रोहा येथे एक धक्कादायक घटना घडली. आपण आज पीडित कुटुंबियांची भेट देखील घेतलेली आहात. अ, परत एकदा महाराष्ट्रात महिला असुरक्षित असल्याचं चित्र पाहायला मिळतं. काय एकंदरीत सांगाल?
पहिलं मी ह्या <clears throat> घटनेचा जाहीर तीव्र शब्दात निषेध करतो. आत्ता आमची त्यां त्यांच्या कुटुंबियाची आम्ही भेट घेतली. त्याचे वडील, आई, त्यांचे नातेवाईक, त्यांची परिस्थिती, वस्तुस्थिती, मनस्थिती आम्ही पाहिली. आम्हालाही फार दुःख झालं. मी <clears throat> तिथेच शब्द दिला होता त्यांना आणि मी आत्ताच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी चर्चा केली. त्यांचा आत्ता फोन आला. <clears throat> मग असे पी एना त्यांना सांगितलं, पण आता त्यांनी स्वतः फोन करून मला विचारपूस केली, तर मी त्यांना वस्तुस्थिती सांगितली की बोललो, जो प्रकार घडला त्याला कडकातलं कडक शासन होऊन फास्टॅगवरती ही केस घेऊन लवकरात लवकर, त्याचं कारण की त्याला इथं खितपत ठेवण्यापेक्षा त्याला जी काही सजा होण्याची असेल आपल्या नियमाप्रमाणे ती कडक होऊ द्या, तरच त्या लोकांना सगळ्यांना थोडं समाधान वाटेल. शिंदे साहेबांनाही मगाशी फोन केला, त्यांना हे सगळ्या जाऊ कल्पना दिली या गोष्टीची. तर आमची जबाबदारी आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि आता सरकारचा प्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून आमची जबाबदारी होती त्यांना धीर देणं, त्यांना काही अडीअडचण असेल तर त्याला सहकार्य करणं. आणि म्हणून आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख, इथले तालुका प्रमुख, आमचे सर्व अधिकारी, प्रांतसाहेब आलेले आहेत, तहसीलदार आहेत, बी डी ओ आहेत, आमचे डी वाय एस पी, पोलीसचे सगळेच कार्यकर्ते, हे सगळे मंडळींना आता सांगितलं आहे, मनोजला खास करून सांगितलं आहे, <clears throat> तालुका प्रमुख आहे आणि वकील, जी लागेल मदत ते मनोजला सांगितलं, त्यांना सांगायचं. आणि आमची तयारी आहे. जे पीडित कुटुंब झालेलं आहे त्यांचे पाहिली वस्तुस्थिती, एक अकरा वर्षाची आमची कोवल्या मुलीला त्यांनी जे काही चोरडले त्याप्रमाणे आम्ही पोलिसांनी सांगितलं आहे त्यांना पण असे अद्दल घडवा की परत असं कोण हिंमत करणार ना, अशा प्रकारे त्याला सजा व्हायला पाहिजे. आणि म्हणून करता मी आज इथं आलो.